नाही मला शिष्टमंडळाने त्यांचं काही सांगितलेलं नाही त्याबाबत पण मी त्यांना सांगितलं सरसकट बोली त्यांचा एक आमदार साक्षीदार आहे त्यांच्या समक्ष विचारलंय बांधव सुद्धा साक्षीदार होती सरसकटची मागणी आजपर्यंतचे ते पण आजपर्यंतचे झालेले सगळे गुन्हे दोन पाठीमागचे सगळे ते रद्द करायचे कारण आमचे आहेत त्याच्यात विनाकारण गुंतवलेत कोणीही तिथं दिसत नाही तरी गुंतवलेत काही शेतात काम करणारे गुंतवलेत विनाकारण काही पोरं पुण्याला मुंबईला आहेत ते पोरं शिकायला तिकडे गेले नाव इकडे टाकले हे कामं झाले त्याच्यामुळे त्याच्यात आमचे लोक नाही आहेत विनाकारण त्यांना गुंतवलं यांनी राजकीय द्वेषापुढे गुतीले त्या पोराला बाकी काहीच कारण याला गुतवायला सगळे स्थानिक जिल्ह्यातील आमदार जबाबदार त्यांनी स्वतः अगुतवायचं काम केलं आहे त्यामुळे त्यांना सुट्टी नाही केशीला आमचा एक माणूस घेत नाही एक महाराष्ट्रातलं केशी झाल्यात याच्याचसाठी केल्या होत्या फडणवीस साहेबांनी की हे घाबरले पाहिजेत खचले पाहिजेत मागे सरकार जितक्या केशी हो तितक्या के रागाने उठलेत मराठी आता या नांदेड भागात केशीस केल्यात लातूरला केल्यात बीड जिल्ह्यात केल्यात जालन्यात केल्यात नगर पुणे सगळीकडे महाराष्ट्राला महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यात मेन गुन्हे एकही पोरग मागे सरकार आलेलं नाही सरकार बी नाही माझं घेणार आहे कधी तुमच्यापर्यंत आले नाही माझ्यापर्यंत आलं नाही आणि ते घेतले असले तरी सरसकट पाहिजे बाकीचे आम्हाला मान्य नाही म्हणजे सरकार वारंवार म्हणलं माघार घेणारे माघार घेणारे आणखी पुन्हा आणखी तीस तारीख का वाढवली त्यांनी वाढली बी आणि नाही वाढीली तारीख किंवा त्यांनी घेतले नाही घेतले तरी आता आम्ही अशा सोडलेली कारण आरक्षण ते देत नाहीत सगळे स्वराची अंमलबजावणी करत नाहीत ते गॅजेट पण घेत नाहीत ते धनगर बांधवाला दहा वर्षापूर्वी त्यांनी आश्वासन दिलं होतं पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ त्यांना एसटीत येऊ देत नाहीत कारण एसटीच्या आरक्षणाला बी धोका दाखवायला येतात अभियानं त्याच्यामुळं त्यांनाही येऊ देत नाहीत ओबीसी आरक्षणाला धोका दाखवलेत त्याच त्यांचेच अभियान सुरू आहेत ते देवेंद्र फडणवीसांनी दरेकरच्या माध्यमातून सुरू केलेले हे अभियान आहेत